नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी मराठी प्रकरण कविता आहे दहावी गोमू माहेरला जाते याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे तक्ता पूर्ण करा. त्यामध्ये पहिलं कवितेचे कवी नाव आहे ग. दी. माडगुळकर. दुसरा आहे कवितेची भाषा मराठी कोकणी. तिसरा आहे कवितेचा विषय गोमू कोकणात तिच्या माहेरी चालली आहे, ती आपल्या नवऱ्याला सभोवतालचा निसर्ग दाखवत आहे. कवितेतील पात्र नाखवा, गोमू आणि गोमूचा नवरा. आणि शेवट कवितेत वर्णन केलेल्या गोष्टी निळी खाडी, हिरवी झाडी, अबोली फुलांचा ताटवा, कोकणी माणसे, उंच माड आणि अवखळ वारा. अशा प्रकारे हा तक्ता आपण पूर्ण केला. आता प्रश्न दुसरा पाहूया. एका शब्दात उत्तरे लिहा. अ आहे गोमूचे माहेर आणि त्याचं उत्तर पाहूया कोकण. आणि दुसरं आहे यामधील कोकणची माणसं आणि आपल्याला याचं एका शब्दात उत्तर लिहायचं आहे साधी माणसं. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. खालील आकृती पूर्ण करा. कोकणची वैशिष्ट्य. आपल्याला अशी आकृती काढून त्यात कोकणची वैशिष्ट्य लिहायची आहेत. पहिलं लिहूया निळी निळी खाडी. दुसरं आहे उंच माडांची झाडे. तिसरं वैशिष्ट्य लिहूया साधी भोळी माणसे. आणि चौथं वैशिष्ट्य लिहूया आपण हिरवी हिरवी झाडी. अशा प्रकारे हा तक्ता पूर्ण करायचा आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. काळजात त्यांच्या भरली शहाळी या ओळीचा अर्थ लिहूया. कोकणातील माणसांचे हृदय शहाळ्यातील पाण्यासारखे गोड आहे. आता आपण पुढचं वाक्य पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. दुसरं आहे झनी धरणीला गलबत टेकवा. आता याचा आपल्याला समजलेला अर्थ लिहूया. गोमू तिच्या नवऱ्यासोबत आपल्या माहेरी चाललेली असते. गोमूला माहेरी जाण्याची ओढ लागली असते, त्यामुळे कवी नाखवाला होडी किनाऱ्यावर आणण्याची विनंती करत आहे. अशा प्रकारे आपल्या शब्दात याचा समजलेला अर्थ लिहायचा. आता प्रश्न चौथा आहे, कवीने वाऱ्याला केलेल्या विनंतीचा अर्थ तुमच्या शब्दात स्पष्ट करा. आणि आता याचं उत्तर लिहूया. गोमू तिच्या नवऱ्यासोबत होडीत बसून माहेरी कोकणात चालली असून तिला माहेरी जाण्याची ओढ लागली आहे. कवी वाऱ्याला विनंती करतात की अरे वाऱ्या, तू तुझा सर्व खोडकरपणा सोडून होडीच्या शिडामध्ये परत ये, म्हणजे लवकरात लवकर होडी किनाऱ्यावर आणता येईल. आता पुढचा प्रश्न पाहूया. खेळूया शब्दांशी. कवितेतील शेवट समान असणारे शब्द लिहा.
पहिला शब्द आहे नाखवा, त्याचं उत्तर आहे दाखवा. दुसरा शब्द आहे आपला खाडी, त्याचं उत्तर लिहूया झाडी. तिसरा शब्द आहे भोळी, त्याचं उत्तर येतं शहाळी. आणि चौथा शब्द आहे आपलं साऱ्या, त्याचं उत्तर येतं वाऱ्या. आता पुढचा आ प्रश्न पाहूया. खालील शब्दांचे तुम्हाला माहीत असणारे अर्थ लिहा. पहिला आहे शीड, होडीला दिशा दाखवण्यासाठी गलबतावर बांधलेले कापड. आता दुसरं पाहूया माड आणि त्याचं उत्तर आहे नारळाचे झाड. तिसरं पाहूया खाडी, समुद्राचे पाणी नदीत जिथपर्यंत येते तो भाग. चौथं आहे शहाळी, कोवळा नारळ. पाचवं आहे झनी म्हणजे लवकर आणि सहावं गलबत म्हणजे होडी. अशा प्रकारे शब्दांचे अर्थ लिहायचे आहेत. आता पाहूया पुढचं. आपल्या देशातील कोणकोणत्या राज्यांना समुद्रकिनारा लाभला आहे त्या राज्यांच्या नावांची माहिती आंतरजालावरून मिळवा आणि याचं उत्तर लिहूया. आपल्या देशातील समुद्रकिनारा लाभलेली राज्य महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, कर्नाटक, गोवा, तमिळनाडू, गुजरात, केरळ, ओडिसा आणि आंध्र प्रदेश. आता पुढचा प्रश्न पाहूया. आपल्या राज्यातील कोणकोणत्या शहरांना गावांना समुद्रकिनारा लाभला? त्याचं उत्तर लिहूया. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे, मुरुड, हरिहरेश्वर, गणपतीपुळे इत्यादी. आता पुढचा प्रश्न आहे, खालील उभयान्वयी अव्ययांचा वाक्यात उपयोग करा. आपल्याला येथे मी उत्तर दिलेलं आहे, ते व्यवस्थित लिहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. ही वाक्य तुम्हाला दिलेली आहेत ती लिहून घ्या. पुढचं पाहूया. खालील वाक्यातील उभयान्वयी अव्यय अधोरेखित करा. पहिल्या वाक्यात आणि हा शब्द आहे, दुसऱ्या वाक्यात पण आणि तिसऱ्या वाक्यात किंवा हा शब्द येणार आहे. हा स्वाध्याय आपला इथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.